तीळ पापडीसाठी लागणार आहे आपल्याला तीळ आणि साखर. जेवढे तीळ तेवढीच साखर. आपण कढई गरम करून आधी तीळ छान भाजून घेऊया. तीळ छान खमंग भाजून झालीत की एका ताटामध्ये काढून ठेवूया. त्याच कढईमध्ये आपण आता जेवढे तीळ होते तेवढे साखर विरघळून त्याची कॅरमेल तयार करून घेऊया. कॅरमेल तयार झाली की त्यात आपण भाजलेले तीळ एकत्र करूया. पोळपाटा आणि लाटण्याला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पोळपाटाला ते चिपकणार नाही. आपण मिश्रण आता सगळं पोळपाटावर घेऊन त्याची एक पोळी लाटून घेऊया. पोळी लाटून झाली की जरा गरम असतानाच आपण त्याने सुरीने कट करून त्याच्या चौकोनी वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडून पोळी सुकली की त्याचे तुकडे हाताने अलगद तोडून त्याच्या वड्या काढून घ्यायच्या. अशी ही तिळपापडी नक्की करून बघा.